नमस्कार, राशीफळ मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ग्रहांची बदलणार अनोखी चाल दिनांक एकोणीस जुलैपासून या राशींचे जातक होतील मालामाल. मित्रांनो, कुंडलीमध्ये ग्रहांची शुभस्थिती मनुष्याचा भाग्योदय घडवून आणत असते. ज्योतिषानुसार जेव्हा कुंडलीमध्ये एखादा प्रभावी ग्रह प्रवेश करतो किंवा त्या प्रभावी ग्रहाची शुभ स्थिती कुंडलीमध्ये बनत असते, अशावेळी मनुष्याच्या जीवनामध्ये कितीही नकारात्मक स्थिती असली तरी, कितीही वाईट परिस्थिती असली तरी त्या व्यक्तीच्या जीवनातील परिस्थिती बदलण्यासाठी वेळ लागत नाही. दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस पासून असाच काहीसा शुभ आणि सकारात्मक अनुभव या काही खास राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये येण्याचे संकेत आहेत. या राशींच्या जातकांसाठी हा काळ प्रगतीचा काळ ठरणार असून यांच्या जीवनातील वाईट ग्रहदशा, नकारात्मक स्थिती पूर्णपणे बदलणार आहे आणि शुभ सकारात्मक स्थितीची निर्मिती यांच्या जीवनामध्ये होणार असून इथून येणारा पुढचा काळ यांच्यासाठी अतिशय प्रेरणादायी आणि उत्कर्षाचा, आनंदाचा काळ ठरणार आहे. इथून पुढे यांच्या जीवनामध्ये अतिशय शुभ घटना घडून येणार आहेत. इथून पुढे यांच्या भाग्योदयाला सुरुवात होणार आहे. इथून पुढे येणारे दिवस यांच्यासाठी अतिशय लाभाचे ठरणार आहेत. कारण मित्रांनो, यावेळी ग्रहांचे राजकुमार राशी परिवर्तन करणार असून ते काही राशींसाठी अतिशय फलदायी ठरण्याचे संकेत आहेत. ग्रहांचे राजकुमार बुधदेव एकोणीस जुलै रोजी कर्क राशीमधून निघून सिंह राशीमध्ये गोचर करणार आहेत. या राशीमध्ये बुधदेव तेहतीस दिवसापर्यंत राहतील. यावेळी दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजून एकोणचाळीस मिनिटांनंतर बुध कर्क राशीमधून निघून सिंह राशीमध्ये प्रवेश करणार आहेत आणि पाच ऑगस्ट रोजी बुधदेव वक्री होणार आहेत. पाच ऑगस्टपासून ग्रहांची वक्री चाल सुरू होणार आहे आणि बावीस ऑगस्ट रोजी बुधदेव वक्रगत्या सिंह राशीतून निघून कर्क राशीमध्ये पुन्हा प्रवेश करणार आहे. त्यामुळे ग्रहांची बनत असलेली ही अद्भुत स्थिती या राशींच्या जातकांसाठी लाभकारी ठरणार आहे. शास्त्रानुसार बुधग्रहाला ग्रहांचे राजकुमार मानण्यात आलेले आहे. बुधदेव बुद्धिवाणीचे कारक मानले जातात. बुध जेव्हा बलशाली असतात तेव्हा संबंधित जातकांची भाषा अतिशय मधुर होत असते आणि बुद्धी अतिशय कुशाग्र होत असते. त्यामुळे करिअरमध्ये सफलता मिळण्याचे भरपूर योग बनतात किंवा व्यापारामध्ये सुद्धा अशा वेळी भरपूर लाभ मिळत असतो. बुद्धी तीक्ष्ण झाल्यामुळे निर्णय क्षमतेमध्ये वाढ होते आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेतल्यामुळे त्याचे शुभफल व्यक्तीला ताबडतोब मिळत असते. त्याबरोबरच नोकरी आणि शिक्षण क्षेत्रामध्ये देखील याचा भरपूर फायदा होत असतो. विद्यार्थी वर्गाला देखील याचा भरपूर लाभ मिळत असतो. बुद्धी कुशाग्र झाल्यामुळे नातेसंबंधामध्ये सुद्धा याचा प्रभाव दिसून येत असतो. धनसंपत्तीमध्ये भरपूर वाढ होते आणि घर परिवारामध्ये आनंद, खुशी आणि प्रसन्नता निर्माण होत असते. येणाऱ्या काळामध्ये असाच काहीसा शुभ अनुभव या राशींच्या जातकांना येणार असून इथून पुढे येणारे दिवस यांच्यासाठी विशेष लाभाचे ठरणार आहेत. तर चला, वेळ वाया न घालवता पाहूयात कोणते आहेत त्या भाग्यशाली राशी आणि त्यांना कोणते लाभ प्राप्त होणार आहेत. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या जातकांसाठी येणारा काळ शुभ फलदायी ठरणार आहे. बुधग्रहाचे होणारे राशी परिवर्तन आपल्या जीवनामध्ये आनंदाची भरभराट घेऊन येणार आहे. आपल्या बुद्धिमत्तेला सकारात्मक तेज प्राप्त होणार आहे. मागील काळामध्ये झालेले सूर्याचे गोचर आणि आत्ता बुध ग्रहांचे राशी परिवर्तन आपल्या जीवनामधील सर्व परेशानी, दुःख, यातना समाप्त करणार आहे. अनेक दिवसांच्या आपल्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण होणार आहेत. मनोकामना पूर्तीचे योग आता बनत आहेत. या काळामध्ये आपल्याला आपल्या बुद्धिमत्तेचा होईल तेवढा जास्त उपयोग करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. उद्योग व्यापारामध्ये नवे समीकरण जमून येणार आहे. नव्या व्यवसायाची सुरुवात आपल्याला प्रगतीच्या दिशेकडे घेऊन जाईल. त्याबरोबरच नोकरीमध्ये देखील याचा चांगला लाभ प्राप्त होणार असून नवीन नोकरीसाठी केलेले आवेदन यशस्वी ठरणार आहे. नोकरीविषयक एखादी खुशखबर आपल्या कानावर येऊ शकते. प्रगतीच्या वाटेवर अग्रेसर होण्याचे दिवस आलेले आहेत. त्यामुळे मेष राशीच्या जातकांनी या कालावधीमध्ये शांत न बसता सतत कार्यरत असणे, सतत प्रयत्नांची गती वाढवणे अत्यंत आवश्यक आहे. त्याबरोबरच प्रेम जीवनामध्ये आपल्या प्रियकरासोबत किंवा वैवाहिक जीवनामध्ये पत्नीसोबत अतिशय प्रेमाने राहणे आपल्यासाठी योग्य ठरणार आहे. पत्नीचे प्रेम आणि पत्नीचा विश्वास आपल्यासाठी आवश्यक आहे. यानंतर आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या जातकांसाठी शुभ फलदायी आणि भाग्योदय घडून आणणारा असा काळ एकोणीस जुलैपासून आपल्या जीवनात येईल. त्यामुळे या कालावधीचा चांगला लाभ आपण करून घ्यावा. या कालावधीमध्ये मित्र, परिवार, सहकारी आपली भरपूर मदत करतील. आपल्या स्वतःमध्ये देखील काही महत्त्वपूर्ण बदल घडवून घेणे आपल्यासाठी आवश्यक आहे. मित्रांनो, वृषभ राशीच्या जातकांना हा काळ शुभ फलदायी ठरणार असल्यामुळे या काळामध्ये चांगली तेवढी महत्त्वपूर्ण कामे करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. अचानक धनलाभाचे योग सुद्धा जमून येतील. आर्थिक आवक समाधानकारक असेल. नोकरी, करिअरमध्ये सुद्धा चांगले यश मिळणार असून विद्यार्थ्यांच्या अभ्यासामध्ये चांगले मन रमणार आहे. हा काळ जीवनाला नवी दिशा देखील देऊ शकतो. यानंतर आहे कर्क राशी. कर्क राशीच्या जातकांसाठी येणारे दिवस शुभ फलदायी ठरणार आहेत. घरातील वातावरण आनंदी आणि प्रसन्न होणार आहे. त्याबरोबरच मनामध्ये अनेक दिवसापासून घोळत असलेली चिंता आता दूर होणार आहे. काळजी दूर होणार आहे. नातेसंबंध अतिशय मधुर होणार आहेत. पण या काळामध्ये उधार उसनवार करताना आपल्याला थोडेसे जपून राहावे लागेल. म्हणजे आर्थिक देवाणघेवाण करताना थोडेसे सतर्क राहणे अत्यंत आवश्यक आहे. हा काळ आपल्या सर्वांसाठी प्रगतीचा असेल. कर्क राशीच्या जातकांसाठी म्हणजे स्त्री आणि पुरुषांसाठी दोघांसाठी हा काळ फलदायी असल्यामुळे या काळाचा चांगला उपयोग करून घेणे आपल्यासाठी शुभ ठरणार आहे. यानंतर आहे सिंह राशी. सिंह राशीच्या जातकांसाठी शुभ फलदायी असा हा काळ असून मागील काळात आपल्या राशीमध्ये झालेले सूर्याचे आगमन आणि आता बुधाचे होणारे राशी परिवर्तन आपल्या जीवनात अतिशय सकारात्मक ठरणार आहे. नेतृत्व क्षमतेमध्ये मोठी वाढ दिसून येईल. राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या किंवा नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हा काळ शुभ आहे. त्याबरोबरच नवा व्यापार किंवा व्यवसाय आपल्याला सुरू करायचा असेल तरी हा काळ अनुकूल असेल. लवकरच व्यवसायाला गती प्राप्त होईल. इथून पुढे येणारे दिवस प्रत्येक क्षेत्रासाठी शुभ ठरतील. सिंह राशीच्या जातकांनी या काळाचा चांगला उपयोग करून घ्यावा. यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये आता प्रगतीच्या वाटा मोकळ्या होणार आहेत. बुधग्रहाचे होणारे राशी परिवर्तन आपल्या बुद्धीला तीक्ष्ण बनवणार आहे.
नव्या योजना, नवनवीन योजना बनवून प्रगतीचे नवे मार्ग आपण शोधणार आहात. त्याबरोबरच या कालावधीमध्ये करिअर आणि कार्यक्षेत्रामध्ये भरघोस प्रगती होण्याचे संकेत आहेत. शाबासीची पा थाप आपल्या पाठीवर या काळामध्ये पडणार आहे. सर्वत्र आपले कौतुक होणार आहे. त्यामुळे या काळात आपण अतिशय शिस्त पद्धतशीरपणे शिस्तीने काम करणे आवश्यक आहे आणि प्रयत्नामध्ये सातत्य ठेवणे गरजेचे आहे. वैवाहिक जीवनात वावरत असताना पती पत्नीचे नाते सांभाळून, पती पत्नीचा विश्वास सांभाळून राहणे गरजेचे आहे. त्याबरोबरच या कालावधीमध्ये आपला पाय घसरू न देणे, आपला तोल घसरू न देणे हे अत्यंत आवश्यक आहे. नाहीतर त्याचे वाईट परिणाम पुढील काळात आपल्याला भोगावे लागू शकतात. यानंतर आहे तूळ राशी. तूळ राशीच्या जातकांसाठी हा काळ प्रगतीचा असेल. आपल्या जीवनामध्ये आता इथून पुढे सुखाचे सोनेरी दिवस येणार आहेत. प्रेम दृ प्रेम जीवनाच्या दृष्टीने देखील काळ शुभ ठरणार असून आपल्या आवडत्या व्यक्तीचा सहवास आपल्याला लाभू शकतो किंवा एखाद्या सुंदर चेहऱ्याप्रती आपण आकर्षित होणार आहात. आपण कोणाच्या तरी प्रेमात नक्कीच या कालावधीमध्ये पडणार आहात. तरुण वर्गासाठी हा काळ सुखाचा जाईल. त्याबरोबरच सांसारिक जीवन जगत असताना पती पत्नीच्या प्रेमामध्ये वाढ होणार आहे. मित्रांनो, वृश्चिक राशीच्या जातकांसाठी आर्थिकदृष्ट्या देखील हा तूळ राशीच्या जातकांसाठी आर्थिकदृष्ट्या देखील हा काळ शुभ फलदायी ठरणार असून तूळ राशीचे जातक या कालावधीमध्ये भाग्यशाली ठरणार आहेत. यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीसाठी हा काळ शुभ फलदायी ठरणार आहे. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा काळ आनंद, सुख, समृद्धीची भरभराट घेऊन येणार आहे. भाग्यशाली ठरतील वृश्चिक राशीचे लोक. मान सन्मान पदप्रतिष्ठेचे योग असून आत्मविश्वासामध्ये मोठी वाढ होईल. आत्मविश्वासाने केलेले कोणतेही काम यशस्वीरित्या पूर्ण होणार आहे. नव्या क्षेत्रात केलेले पदार्पण आपला भाग्योदय घडवून आणेल. आता इथून हळूहळू प्रगतीच्या एका एका दिशेने आपण अग्रेसर होणार आहात. इथं इथून प्रगतीच्या दिशेने एक एक पाऊल पुढे पडत जाणार आहे. यानंतर आहे धनुराशी. धनुराशीच्या जातकांसाठी हा काळ शुभफलदायी ठरणार असून धनुराशीचे जातक इथून पुढे प्रगतीच्या दिशेने अग्रेसर होतील. आर्थिकदृष्ट्या सुबत्ता आपल्याला लाभणार आहे. मन समाधानी असेल. मनातील शंका कुशंका मिटणार असून एका योग्य निर्णयावर आपण पोहोचणार आहात. बुध ग्रहाच्या शुभ कृपेने उद्योग व्यापारात देखील भरभराट होणार आहे. नफ्यामध्ये मोठी वाढ या कालावधीमध्ये दिसून येईल. मागील अनेक दिवसापासून घरात चालू असणाऱ्या कटकटी दूर होतील अथवा मानसिक स्थैर्य जे आपण भरकटलेले भरकटलेले मन आपले पुन्हा स्थिर होणार असून मानसिक स्थैर्य आपल्याला लाभणार आहे. त्याचा चांगलाच फायदा आपल्या व्यक्तिमत्वामध्ये सुद्धा दिसून येईल. यानंतर आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या जातकांसाठी हा काळ आनंदाचा ठरणार आहे. या कालावधीमध्ये व्यापाराच्या दृष्टिकोनातून आपण नवीन निर्णय घेणार आहात. नवीन लोकांच्या ओळखी होतील. मोठ्या लोकांच्या मदतीने एखाद्या नव्या व्यवसायाची सुरुवात देखील आपण करू शकता. आता इथून पुढे आरोग्य आपले उत्तम राहणार असून बुद्धिमत्तेला चालना मिळाल्यामुळे वाणी देखील आपली, विशेष म्हणजे वाणी आपली मधुर बनणार आहे. त्यामुळे याचा लाभ आपल्याला अनेक दिवसापर्यंत मिळणार आहे. त्यामुळे उद्योग व्यापारात, कार्यक्षेत्रात, करिअरमध्ये भरघोस आपण यश प्राप्त करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनाला प्रेस करा. धन्यवाद.